नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे पुरणपोळी तर प्रत्येक सणालाच होतात. मग म्हटलं ह्यावेळेस गुढीपाडव्याला काहीतरी वेगळं करू. अमेरिकेत आंबे तर नेहमीच दिसतात, म्हटलं आमरस करून बघू. पण इकडे हापूस आंबे सध्या तरी मिळत नाही आणि जे आंबे मिळतात ते आमरसाचे नाहीत. म्हटलं चला, जे आंबे मिळाले त्यातूनच काहीतरी करून बघूयात. आता त्याच्याबरोबर भाजी काय करावी, तर म्हटलं मटर पनीरची भाजी करूयात. आता दुकानामध्ये पनीर तर मिळतात, पण म्हटलं घरीच जर छान पनीर बनवता येत असेल तर बाहेरून उगाच कशाला घ्यायचं. आणि ट्राय केलं तर खरंच खूप छान आणि बाजारात असलेल्या पनीरपेक्षाही स्वस्त पडलं. आणि बरं का, आज मटर पनीर आमचे अहो बनवत आहेत. आता आमरसबरोबर चपातीपेक्षा पुरीच छान लागते. पण आम्ही तळलेला पदार्थ खूप कमी खातो, पण कधीतरी सणासुदीच्या वेळेस तळलेलं खाल्लं तर चालतं, म्हणून छानपैकी पुऱ्या तळून घेतल्या. लास्ट टाईम पुरी कधी खाल्ली हेही मला आठवत नाही. आता मस्तपैकी पुऱ्यांवरती ताव मारणार.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudi, नव्या
पूजेचं सामान आम्ही आणायला मोठ्या उत्साहाने गेलो तर फक्त झेंडूची फुलं दिसली आणि तेही $4ला 4 फुलं, म्हणजेच एक झेंडूचं फूल 86 रुपयाला. बाकीचं पूजेचं सामानही काही आम्हाला मिळालं नाही. घरी जाता जाता रस्त्याच्या बाजूला एक काठी दिसली. म्हटलं चला, गुढीच्या काठीची तरी सोय झाली. आता काठी छोटी होती आणि वाकडी होती, मग थोडा त्याचा पुढचा भाग तोडून घेतला. जाऊ दे, कशी का असे ना, आपली gudi तरी उभारली जाईल. नशीब इकडे येताना एक छोटं कापड तरी मी बरोबर घेऊन आलेले. कडुलिंबाचा पाला आता कुठून भेटणार, मग एका अनोळखी झाडाचाच पाला तोडून आणला, तेवढंच मनाचं तरी समाधान.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudi, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता padwa padwa तुम्ही येरा येरा वरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudi, नव्या वरसा.
आम्ही gudi गॅलरीमध्येच उभारली, पण येणारे जाणारे लोक मात्र मोठ्या कुतूहलाने आमच्याकडे बघत होती. पण इंडियामधून देवाचा तांब्या आणायला मात्र मी विसरले, म्हणून शेवटी स्टीलचा ग्लासच मदतीला धावून आला. खरं झेंडूच्या जागी प्लास्टिकच्या फुलांनीच सध्या तरी आम्हाला साथ दिली. gudipadwa हा आपला पहिलाच सण आहे जो आपण विजय आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून साजरा करतो. आपण बाहेरगावी जरी असलो तरी जमेल तशी आपली संस्कृती आपण पाळलीच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, गाठी इकडे काही मिळाल्या नाही म्हणून साध्या साखरेवरतीच भागवलं. शेवटी नैवेद्य बनवून झाला आणि गुढीचीही पूजा करून झाली आणि आता वाट बघत असलेल्या देवालाही नैवेद्य भेटला. आता पुढचा नैवेद्य गुढीसाठी.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudi, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता padwa padwa तुम्ही येरा ये.
चला सगळं झालं, आता शेवटी वेळ आली पेटपूजा करायची. अशा प्रकारे आमच्या गुढीपाडव्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही गुढीपाडव्यानिमित्त जेवणात कोणते पदार्थ बनवले हे मला कमेंट करून नक्की कळवा.